नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक पेरा उपलब्ध नसलेल्या अनेक शेतकऱ्यांना शासनाच्या भावांतर योजनेअंतर्गत मिळणाऱ्या अनुदानाचा लाभ मिळालेला नाही. मात्र या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि कापूस यांना कमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांचे झालेल्या आर्थिक नुकसानीवर उपाययोजना म्हणून राज्य शासनाने मागील वर्षीच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला होता. सदर रक्कम सोयाबीन कापूस उत्पादक असलेल्या व ज्यांनी ई पीक पेऱ्याची नोंदणी केली आहे अशा सर्व शेतकऱ्यांना दिली गेली. शेतकऱ्यांचे आधार व बँक खाते संलग्न असलेली माहिती कृषी विभागाने शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम वर्ग करण्यासाठी वापरली होती. मात्र काही शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीत नोंदणी केल्यानंतरही त्यांची नोंद दिसून आलेली नाही. त्यामुळे ई पीक नोंदीनुसार सात बारा उतार्याची तपासणी केली जाणार आहे. त्या ठिकाणी कापूस सोयाबीन लागवडीची नोंद आढळून आल्यास या शेतकऱ्यांनाही या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. दोन हजार तेवीस मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. पात्र शेतकऱ्यांनी त्यांच्या आधार व बँक खात्याशी संलग्न असलेल्या माहितीचा वापर व्हावा यासाठी त्यांचे वैयक्तिक संमतीपत्र किंवा सामूहिक ना हरकत पत्र आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करणे आवश्यक होते. ही प्रक्रिया केल्यानंतरही काही शेतकऱ्यांच्या पीक पेऱ्याची नोंद ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध न झाल्याने आता त्यांची गावनिहाय माहिती तलाठ्याकडून जमा करून त्यांना अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अद्यापही अनुदान मिळालेले नाही त्यांनी तात्काळ तलाठी कार्यालयात जाऊन आपलं नाव यादीत समाविष्ट करून आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करावी. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या संदर्भात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांच्या कामाचा आहे ज्यांना हे अनुदान मिळालेलं नाही त्यांच्यापर्यंत नक्कीच शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.